विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी विज्ञान भाग एक विज्ञान आणि तंत्रज्ञान यातील प्रकरण पहिले गुरुत्वाकर्षण, यातील पृथ्वीचे गुरुत्वीय तरण त्वरण सॉरी यातील पृथ्वीचे गुरुत्वीय बल या घटकाचा आपण अभ्यास आता या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता गुरुत्वीय बल म्हणजे काय हे तुम्ही अभ्यासलेलं आहे. आता यामध्ये त्यांनी एक आपल्याला प्रश्न विचारलेत काही, त्यांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत की जर एका क्षितिजलंब सरळ रेषेत वर फेकलेल्या, म्हणजे आपण जिथे उभे होतो तिथून जर वरच्या दिशेने आकाशाकडे जर आपण एक दगड फेकला, त्याचा वेग समान आहे म्हणजे असा, तर तो काही वेळानंतर तो बदलेल का तो वेळ, आणि तो कशा प्रकारे बदलेल, तो स तो दगड वरच का जात नाही, तो खाली का जमिनीवरती येतो किंवा थोड्या उंचीवर जाऊन तो खाली का येतो, आणि त्याची उंची आहे की तो ठराविक उंचीपर्यंतच जाईल आणि तिथून तो नंतर पुन्हा जमिनीकडे खाली येईल, पृथ्वीवर परत येईल, हे असं का घडतं, हे कशावर अवलंबून असतं, तर ते आपण आता बघणार आहोत. आता पृथ्वी व वरती गुरुत्वीय बल असतं हे आपण आता अभ्यासत आहोत, हे आता आपल्याला माहीत झाले न्यूटनच्या सिद्धांतामुळे. मग आता पृथ्वी तिच्या जवळील सर्व वस्तूंना गुरुत्वीय बलाने काय करते, स्वतःकडे आकर्षित करते, म्हणजे स्वतःच्या केंद्राकडे ती काय करते, आकर्षित करत असते. आता वस आता पृथ्वीचं जे वस्तुमान आहे, वस्तुमान केंद्र तिच्या केंद्रबिंदूत असतं, म्हणून कुठलीही वस्तू कोणत्याही वस्तूवरील जर पृथ्वीचा गुरुत्वीय बल हे पृथ्वीच्या केंद्राच्या दिशेने असतं, म्हणजे केंद्रातनं हे बल प्रत्येक वस्तूवरती कार्यरत होत असतं. मग आता या बलामुळे वस्तू क्षितिजलंब सरळ दिशेतच सरळ खाली पडते, हे आपण अभ्यासलेलं आहे की तिच्या केंद्रात ते बल असतं म्हणून ती वस्तू क्षितिजलंब म्हणजे सरळ रेषेत असं खाली पडते. आता जेव्हा एखादा लंब आपण एखादा दगड आपण क्षितिजलंब दिशेत सरळ फेकतो वरती, तेव्हा हे बल काय करतं, त्याला खाली खेचतं. त्या त्या दगडावरती ते बल काय होतं, पृथ्वीच्या केंद्रातलं कार्यरत कार्य करायला सुरुवात करतं आणि ते त्याला खाली खेचायला सुरुवात करतं, म्हणून त्याचा वेग काय होतो, त्या दगडाचा आपण वरती फेकलेल्या त्याचा वेग कमी व्हायला लागतो. आणि सतत जेव्हा हे बल त्याच्यावरती कार्य करतं, प्रयुक्त होत असतं, तेव्हा ह्या बलामुळे काय होतं, दगडाचा वे वेग काय होतो, काही काळाने शून्य होतो आणि त्यामुळे दगड काय होतो, खाली पृथ्वीच्या केंद्राकडे येऊ लागतो. आता हेच जर पृथ्वीचं बल चंद्रावर पण प्रयुक्त होतं, आता म्हणून तो काय करतो, च पृथ्वीभोवती प्रदक्षिणा प्र परिक्रमा करत असतो. आता पृथ्वीभोवती जेव्हा दुसरे ग्रह उपग्रह जे आहेत, कृत्रिम उपग्रह जे सॅटेलाईट आपण पाठवलेले असतात पृथ्वीवरनं अभ्यासासाठी, तर किंवा काही दुसऱ्या काही कारणास्तव जी उपग्रह कृत्रिम पृथ्वीवरनं वरती पाठवलेली असतात त्यांच्या बाबतीत हेच घडतं की पृथ्वीवरनं त्यांच्यावरती, पृथ्वीच्या केंद्रातून त्यांच्यावरती गुरुत्वाकर्षण बल हे काय करतं, कार्यरत असतं. आता चंद्र आणि कृत्रिम उपग्रह हे काय करतात, पृथ्वीभोवती फिरत असतात. मग त्यांना पृथ्वी स्वतःकडे आकर्षित करते, पण ते सफरचंदाप्रमाणे पृथ्वीवर खाली पडत नाहीत. मग असं का होतं बरं? चंद्र आणि कृत्रिम उपग्रह त्यांच्या कक्षेतील वेगामुळे असं होतं का? हा वेग नसता तर ते खाली पडले असते, नसता तर ते खाली पडले असते. म्हणजेच असं का होतं, तर चंद्र आणि कृत्रिम ग्रह उपग्रहांच्या क त्यांच्या कक्षेतील जे वेग वेग असतो की नाही, त्याच्यामुळे हे असं घडतं. आणि जर त्यांच्यामध्ये हा वेग नसता तर ते पृथ्वीवर खाली पडले असते. म्हणजे त्यांचा जो स्वतःचा वेग आहे ना, त्या वेगामुळे हे घडत नाही, कारण ते काय असतात, परिक्रमा करत असतात पृथ्वीची, सतत फिरत असतात, म्हणून त्यांच्यामध्ये पण त्यांचा स्वतःचा वेग असतो, म्हणून ते खाली पृथ्वीवर पडत नाहीत. जसं दगडामध्ये स्वतःचा वेग नसतो, तो पृथ्वीभोवती फि प्रदक्षिणा करत नाही, म्हणून त्याच्यावरती हे गुरुत्वाकर्षण पृथ्वीचं बल काय करतं, कार्य करू शकतं, म्हणून तो जमिनीवर खाली पडतो दगडा दगड किंवा सफरचंद किंवा वरची कुठली फळासारखी गोष्ट. पण ह्या चंद्र आणि कृत्रिम उपग्रहांचं एक असतं की त्यां ते सतत परिक्रमा फिरत असतात गो पृथ्वीभोवती वर्तुळाकार, त्यामुळे ते खाली पडत नाहीत.